विरोधी पक्षाला त्याला सुडाचं राजकारण म्हणतात याला नाही म्हणत लोकशाही आहे जसं आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे तसं त्यांनाही आहे आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की भारतीय जनता पक्ष ज्यांनी एक कायदा आणला होता विधानभवनमध्ये की जर आंदोलन केलं आणि सरकारला ते अयोग्य वाटलं तर पाच सहा वर्षाची जेल लोकांना होऊ शकतं असा एक कायदा आणला होता भयानक कायदा होता एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने देश चालतो कोणाच्या मनमर्जीनी किंवा एका पक्षाच्या किंवा अदृश्य शक्तीच्या मनाप्रमाणे हा देश चालत नाही आणि मला समाधान आहे की आमच्या विरोधात का होईना काही का, का कारण होईना तेही आंदोलनाला बसले ही चांगली गोष्ट आहे बदलापूरची जी घटना आहे तर त्याच्यामध्ये केंद्रीय समिती पण आहे पण जी कारवाई आपण मध्ये पाहिलं की त्या शाळेचे जे कोणी मुख्याध्यापक होते त्यांच्यावरती पण झाली संबंधित जे मुख्याध्यापक होते तर बदलापूरची घटना घडून गेल्यानंतर आतापर्यंत जे काही झालंय तर त्याबद्दल काय वाटतं शाळा शाळेचे मुख्याध्यापक असतील पोलीस अधिकारी असतील ज्यांनी त्यावेळी त्याची दखल घेणं

भयानक घटना झाली ती वाईट घटना आहे पण या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे पुणे रुरल पोलीस आणि दौंडच्या पोलिसांनी जो स्विफ्ट ऍक्शन घेतली त्याला चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे इथे पोलिसांनी अतिशय उत्तम काम केलं दौंडचे पोलीस आणि पुण्याचे एस पी आणि ती सगळी जी शिक्षण यंत्रणा होती त्यांनी अतिशय म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे की हा शिक्षक ही गोष्ट अनेक वर्ष करत होता कुणाचीही कुणालाही कॉन्फिडन्सच नव्हता की आपण ह्याची कंप्लेंट करू शकतो त्याच्यामुळे खूप विक्टिम्स आधी झालेले आहेत हे दुर्दैव आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी मीही घेते कारण काय हा समाजाची एक लोकप्रतिनिधी मी आम्ही कदाचित कुठे कमी पडलो असो की लोकांमध्ये कॉन्फिडन्स आणण्यामध्ये की एखादी अशी चुकीची घटना घडली तर घटना घडल्या घडल्या त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की अरे हे काहीतरी चुकीचं होत आहे मी बोललं पाहिजे समाजात साधारणपणे आपण सगळे लाचतो अशा गोठली की नको बाबा जाऊ दे विषय संपवून टाका आणि हेच दौंडमध्ये झालं या शिक्षकांनी अनेक वेळा अशा कंप्लेन जेव्हा आल्या त्या आपापसात आप चर्चा झाली आणि सांगण्यात आलं नको आपापसात आप मिटूया आपापसात आप मिटूया आपापसात आप मिटवण्यातच इतकी आप वर्ष गेली पण त्या पालकांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हिंमत दाखवली ते आले बाहेर कंप्लेन केली आणि पोलीस यंत्रणेने जी अतिशय उत्तम काम केलं असं जेव्हा पोलीस करेल आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमधून शिक्षा होईल तेव्हा एक समाजात मेसेज जाईल की अशा गोष्टी याचा निषेध आपण केला पाहिजे बाहेर येऊन बोला तुमची कुठलीही बदनामी होणार नाही कुणालाही कळणार नाही आणि ह्याच्यात मीडियाचंही वारं मी वारंवार याचा उल्लेख करते की मीडियाचा खूप मोठा रोल आहे एक की एक तंत्र पण की ही चुकीची गोष्ट दाबली जाणार नाही दौंड सगळ्या पत्रकारांचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याचबरोबर महत्वाची गोष्ट की पत्रकारांनी कोणीही त्या विक्टमच्या घरी कोणी गेलं नाही आहे त्याची स्टोरी म्हणजे मलाही माहिती नाही विक्टम कोण मी काल दौंडमध्ये घेतले सगळा आढावा बसून दोन तीन तास घेतला पण मीही विचारलं नाही आणि मला कोणीही माहिती दिली नाही आणि मी त्या विक्टमच्या घरी पण गेले नाही काही नाही कारण का आम्ही गेलो की चर्चा होणार चुकून एखादी बातमी लीक होणार त्याच्यामुळे माध्यमांनी बदलापूरची केस दौंडची केस ह्या सगळ्यामध्ये जी माणुसकी तुम्ही दाखवली आहे जो संवेदनशीलपणा मीडियाने दाखवला हा खरंच कौतुकास्पद आहे आणि आपण सगळ्यांनी हा काही राजकीय विषय नाही आपण सगळ्यांनी मिळून ह्या अशा ज्या केसेस होतात ह्याच्यामध्ये आपण बाहेर येऊन एकामेकाला कॉन्फिडन्स दिला पाहिजे की ह्या गोष्टी होतात आता आपल्याला आठवत असेल एक मीटू नावाचा एक मोठा जगभर झालं होतं आणि अनेक महिला ज्या तुम तुमच्या आणि माझ्यासाठी आपल्याला वाट्या खूप मोठ्या पदावर आहेत त्यांनाही असं झालेलं आहे त्यामुळे त्या जेव्हा येऊन मिटू मलाही हे झालंय हे जेव्हा सांगतात तेव्हा बाकीच्यांचाही सा आत्मविश्वास वाढतो म्हणजे मी दीपिका पदुकोणांचं तुम्हाला उत्तर देतो उदाहरण देते त्या जेव्हा डिप्रेशनबद्दल बोलल्या तेव्हा अनेक लोकांना असं वाटायला लागलं की इट्स ओके टू टॉक अबाउट मेंटल हेल्थ त्याच्यामुळे मिटू सारखी घटना किंवा मीडियाने जो संवेदनशीलपणा दाखवलेला आहे मला असं वाटतं ह्या खूप महत्वाचा आणि प्रशासन कुठलंही असू दे आज ते सत्तेत होत उद्या आम्ही असू कुठल्याही अशा गोष्टी जेव्हा होतात आणि यंत्रणा जेव्हा पटकन वागत नाही नैतिकता ही कुठल्याही सरकारने दाखवली पाहिजे आमच्या सरकारच्या काळात झाली तर ती नैतिकता आम्हालाही दाखवावी लागेल टीका केली आहे आघाडीच्या आजच्या आंदोलनावरती जे आता या सरकारच्या बाबतीत घडलंय तेच आघाडी सरकारच्या काळात तसेच आम्ही गंभीरपणे घडलेले फक्त निवडणूक आले की सरकारला बदनाम करायचं यासाठी अशा पद्धतीची या शक्ती कायदा आम्हीच आणला होता कदाचित त्यांना माहिती नसेल पण शक्ती कायदा हा आम्ही महाराष्ट्रात आमचं सरकार असताना आणला आणि मला आश्चर्य वाटतंय मला नेहमी वाटायचं की राज ठाकरे फार संवेदनशील नेते आहेत त्याच्यामुळे अशा बाबतीमध्ये अशा वेळीस मला असं वाटतं या जा की ह्या गोष्टीची समाजात चर्चा झालीच पाहिजे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि आम्ही सत्तेमध्ये असताना ज्या घटना झाल्या तेव्हा भारतीय जनता पक्षांनी आंदोलन केलं होतं आणि तो त्यांचा नैतिक अधिकार आहे मला त्याच्यात काही गैरवाटत नाही की भारतीय जनता पक्षांनी तेव्हा जी आंदोलन केली कारण काही विषय असे आहेत ज्याच्यामध्ये जरी कोणी विरोध केला तर सत्ताधाऱ्यांनी जसं बोलायची ताकद असली पाहिजे तसं ऐकून घ्यायची ही ताकद विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असली पाहिजे त्याचं कारण असं की ही एक लोकशाही आहे ही दडपशाही नाही भारतीय जनता पक्षालाही दडपशाही करायची आहे तुम्ही बघता त्यांची किती कृती आहे ही अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते भारतीय जनता पक्षाच्या किंवा एन डी ए सरकारच्या ज्या अनेक वेळा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन लादायचा प्रयत्न करत असतात त्याच्यामुळे मला असं वाटतं आंदोलन करायचा हा अधिकार हा प्रत्येकाला आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने दिलेला आहे त्याच्यात काही गैर नाही आणि ते आम्ही सत्तेत असू जर भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं तर आम्ही काय त्याचा विरोध करणार नाही ठीक आहे त्यांना जसं आम्ही सत्तेमध्ये आहोत तसं एक चांगल्या सरकारनी ऐकून घ्यायची ताकद असली पाहिजे <repeat> आणि ही एक लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे आणि ते झाल्यावर हेडलाईन झालीच ना शरद पवारांवर टीका केल्यावर हेडलाईन होते त्यामुळे इतना तो हाक बनता आहे मोदींना तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे झालं मराठी सगळं नाही तानाजी सावंतांचे कृषी आता पवार साहेबांना भेटायला आले त्यांनी पंढरपूर मंगळवेढा जागा क्लेम केली तर त्यावर काही अवेअरने माहिती आहे धन्यवाद ह्याची काय माहिती नाही बाबा बरेच लोक आदरणीय पवार साहेबांना भेटायला येत असतात त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये काही राजकारण वगैरे बघणं मला काही वाटत नाही अनेक वेळा लोक भेटायला येत असतात हर्षवर्धन पाटलांबद्दल पण बोललं जाते तुम्ही पण परवा नाही समरजीत गाडगे आणि हर्षवर्धन पाटील या दोन्ही कुटुंबांचे माझे अनेक दशकाचे संबंध आहे म्हणजे समरजीत गाडगेनं मी किती वर्ष ओळखते आणि हर्षवर्धन भाऊंचे तर आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत पण कौटुंबिक संबंध पाळण्याची जबाबदारी दोन्ही बाजूनी असते आणि ते भाऊंनीही पाळले जरी भाऊ एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी हर्षवर्धन भाऊच्या सगळ्या कुटुंबाचे आणि आमचे हे संबंध दोन्ही बाजूनी जपले गेलेले आहेत आणि समरजित गाडगेंची तीच केस आहे पण समरजित गाडगेंवर जो अन्याय झाला आणि ज्या पद्धती म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट वर्तमानपत्रात वाचलं मी काय ऐकलेलं नाही कुठल्या चॅनलवर पण आज वर्तमानपत्रात बातमी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे असं म्हणाले असं मीडिया रिपोर्टिंग आहे माझं म्हणणं नाही तर त्यांना विचारलं तर मी मीडियामधलं वाचून बोलते त्यांनी असं त्यांच्या स्टेटमेंट रिपोर्ट झालेला आहे की आमची आघाडी झाली आहे त्याच्यामुळे काही सीट्स आम्हाला सोडता नाही ज्याला आहे त्यांनी राहाय जायचंय ते जाऊ शकतात अशा असं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी केलं असं मीडियामध्ये रिपोर्ट झालं असं असेल तर खूप दुर्दैवी आणि हे हर्षवर्धन भाऊंच्या बद्दल आलं त्याच्यामुळे मलाही वाईट वाटलं की हर्षवर्धन भाऊ हे राज्याचे मोठे नेते खूप मोठं सहकारमध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे अशा मोठ्या नेत्याबद्दल असे उद्गार भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी काढणं हे वेदना देणार आणि अस्वस्थ करत नाही माझे सगळ्यांचे संबंध आहेत मी सगळे कोणी कुठल्या पक्षात असलं तरी मी संबंध तोडत नाही कारण का एवढी मला वाटतं वैचारिक प्रगल्भता आपल्यात असलीच पाहिजे समरजित घाडगे हे खूप टॅलेंटेड आहेत अनेक वर्ष खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम केलेलं आणि एखादा युवा काहीतरी नवीन चांगलं महाराष्ट्रात नवीन नेतृत्व देऊ पाहत असेल तर त्याचा अर्थातच आपण स्वागतच केलं पाहिजे माझ्या कानावर काय आलेलं नाही मी कालच इंदापूरला होते असं माझ्या काही कानावर आलेलं नाही पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतील जो राज्याच्या हिताचा असतो एसटी मधला एक विषय पण केलं होतं त्याबद्दल की जी अनुदानाची योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी तर त्याचे पैसे एसटी चॅनलवरच ती बातमी पाहिली खरं तर फार म्हणजे अस्वस्थ करणारी बातमी होती की असं रॅकेट कसं का काय चाललंय पण मला वाटतं सरकारकडून एक स्टेटमेंट आलेलं आहे की त्याची ती इन्क्वायरी करतील मी त्या इन्क्वायरीची वाट बघते कारण स्टेट ट्रान्सपोर्ट ही अतिशय महत्वाची या राज्यातले म्हणजे मला खूप वेळा हे माझ्याही लोकसभा मतदारसंघात दिसतं मी भोरचं उदाहरण देते एक आठ दिवसापूर्वी मी जेव्हा भोरमध्ये होते सगळे युवक आणि युवती इथे एवढीच मागणी करत होते की बस वेळेवर येऊ द्या तासन तास मुलं ताटकळत बसतात माझा मेट्रोला विरोध नाही पण ह्या सरकारकडे जर अठरा हजार कोटी रुपये फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी असतील तर पाचशे किंवा एक हजार कोटी मी नाही का आमच्या गरीब कष्ट करणाऱ्या पोरांसाठी देऊ शकतो एसटी महामंडळासाठी का नाही एक पॅकेज देते सरकारने किती वर्ष मागणी करते मला याची काय माहिती नाही आता कोण कुठून लढेल काही दिवसात कळेल तर कोणाला इच्छा आहे नाही इच्छा आहे तो प्रत्येकाचा प्रश्न <स्वागी> तो आपका आपका आंदोलन होने के बाद भाजपा के जो नेता है उन्होंने भी आंदोलन किया उनका कहना है कि जब वेस्ट बंगाल की बात आती है तो आपका स्टैंड अलग रहता है आप तब बैकफुट पे चली जाती हो और जब बदलापुर का इश्यू आता है तब तो आप एग्रेसिव हो जाती हो तो आपके कॉन्ट्रेडिक्ट स्टैंड जैसा कहना है देखिए ये, ये एक सशक्त लोकतंत्र है उनको बोलने का अधिकार है राज ठाकरे ने सब बातों में बयान दिया है मतलब एक तरफ वो ये कह रहा है कि पुलिस की इसमें कोई गलती है नहीं और प्रशासन की प्रशासन की गलती है नहीं नहीं, नहीं दिले हुआ पुलिस इतना की, पुलिस, की, आ, पुलिस की गलती नहीं है जो सरकार चलाते हैं वो इस इसमें जिम्मेदार है तो आप मेरे हाथ में एक बार सरकार दे दो मैं सबको 48 घंटों में चीजें नॉर्मल कर दूंगा और दूसरी तरफ आप भी निशाना कस रहे हैं और आपके ऊपर भी वो एलिगेशन लगा रहे हैं ठीक है जब जब वो पवार साहब के खिलाफ बोलती है तो होती है इतना तो हक बनता है लोकशाही लोकतंत्र ओके थँक्यू